नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला आणि आजच्या महत्त्वाच्या घडामोडी आहे. लाडकी बहीण योजना सुरू राहणार, योगेश दादा कदम यांचं वक्तव्य. गुढीपाडवा आणि ईद या सणांच्या पार्श्वभूमीवरती खेड पोलिसांचा रूट मार्च. मविम रत्नागिरी अंतर्गत पुरुष सन्मान कार्यक्रम संपन्न. 40 गावातील 24 पुरुषांचा सन्मान. आणि धनगर समाज बांधवांना शासनाने त्वरित मदत करावी, उबाठा कार्यकर्त्यांकडून तहसीलदारांना निवेदन सादर. पाहुयात सविस्तर वृत्त. उमेद अभियान सुरू झाल्यानंतर खऱ्या अर्थाने बचत गटांना दिशा मिळाली. उमेदच्या माध्यमातून हळूहळू महिला व्यवसायामध्ये उतरायला लागल्या. ग्रामविकास खात्याअंतर्गत येत असलेल्या उमेदच्या माध्यमातून महाराष्ट्रात वेगळी क्रांती घडवण्याचा आपला प्रयत्न सुरू असल्याचं प्रतिपादन गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी केलंय. यावेळी लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार असल्याचं देखील त्यांनी ठामपणे सांगितलंय. शिवसेनेच्या वतीने आयोजित मंडणगडमधील देवारे येथील कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले की मंत्री असलो तरी माझे मतदारसंघातील लक्ष पूर्वीपेक्षा अधिक जास्त इथे राहणार आहे. मतदारसंघात सामान्य ते सामान्यांना भेडसावणाऱ्या शासकीय विभागातील समस्या सोडवण्यासाठी आगामी काळात मंडणगड तहसील कार्यालयाच्या समोर आपलं जनसंपर्क कार्यालय नागरिकांसाठी खुलं केलं जाईल. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून मंडणगडमधील नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यात येतील. त्याचबरोबर मतदारसंघात यापुढे वार्षिक आढावा बैठक न घेता दर 6 महिन्यांनी जनता दरबाराचं आयोजन करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, दापोली विधानसभा क्षेत्राध्यक्ष आदेश केणे, शहर प्रमुख नगरसेवक विनोद जाधव, विभाग प्रमुख संजय शेडगे आणि पदाधिकारी उपस्थित होते. तर गुढीपाडवा आणि ईद या सणांच्या पार्श्वभूमीवरती आता कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खेड पोलिसांनी शहरातील संवेदनशील भागांमध्ये प्रभावी रूट मार्च काढून कायदा आणि सुव्यवस्थेचा निर्धार पुन्हा अधोरेखित केलाय. शहरात शांतता आणि सुव्यवस्था राहावी हा संदेश देण्यासाठी खेड पोलीस ठाण्याच्या वतीने भव्य रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. रूट मार्चमध्ये पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. याची सुरुवात पोलीस ठाण्यापासून झाली, तसेच त्यानंतर हे संचलन पूर्ण खेड शहरातून मार्गक्रमण करत पुन्हा पोलीस ठाण्यावरती येऊन थांबलं.
संपूर्ण रूट मार्चमध्ये पोलिसांनी संवेदनशील भागांची पाहणी करत नागरिकांशी संवाद साधला आणि शांतता राखण्याचं आवाहन केले. या रूट मार्चमुळे खेड शहरातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेबाबतचा विश्वास वाढला असून नागरिकांनी याचं स्वागत केलं. शहरात शांतता राखण्यासाठी प्रशासनाची ही हालचाल निर्णायक ठरणार असल्याचं चित्र सध्या आहे. ईद आणि गुढीपाडवा या महत्त्वाच्या सणांच्या पार्श्वभूमीवरती पोलीस प्रशासन अत्यंत सतर्क झालंय. खेड शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नागरिकांनीही सहकार्य करावं. कोणतीही संशयास्पद हालचाल निदर्शनास आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन वरिष्ठ पोलिसांनी केलं. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय महाडनाका खेड या ठिकाणी 27 मार्च रोजी जानकी दिदी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत डोळे तपासणी त्याचबरोबर बीपी शुगर तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलंय. सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत खास इन्फिगोमधील डॉक्टर मोफत सेवा देणार आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. त्याचबरोबर ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या वतीने आयोजित व्हॅल्यू गेममध्ये खेल खेल में ज्ञानयोग, खेल खेल में मनोरंजन, मनोरंजनातून नैतिक मूल्यांची धारणा आणि सर्वांसाठी ईश्वरीय प्रसार याचा देखील सर्व खेडवासियांनी जरूर लाभ घ्यावा असं आवाहन प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या खेड शाखेच्या गीता बहेनजी यांनी सर्वांना आवाहन केलंय. विश्व हिंदू परिषद खेड आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खेड, सकल हिंदू समाज खेड यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदा देखील गुढीपाडवा हिंदू नववर्ष शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. आपल्या खेड शहरामधून ही भव्य शोभायात्रा काढण्याचं आयोजन असणार आहे आणि यासाठी आज 25 मार्च रोजी 5:30 वाजता हनुमान मंदिर खेड येथे नियोजन बैठक देखील पार पडली. यावेळी अनेक हिंदू बांधव भगिनी उपस्थित होते. तसेच व्यासपीठावरती विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष बिपिनदादा पाटणे, नरेश दाते, महेंद्र जाधव आणि पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. महिला आर्थिक विकास महामंडळ रत्नागिरी अंतर्गत लोकसंचलित साधन केंद्र खेड महाराष्ट्र ग्रामीण उद्योग विकास प्रकल्पांतर्गत आज 25 मार्च रोजी पुरुष सन्मान कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र ग्रामीण उद्योग विकास प्रकल्पांतर्गत 40 गावातील निवडक 24 पुरुषांचा सन्मान कार्यक्रम यावेळेस यशस्वीरित्या पार पडला. खेड शहरातील तहसीलदार कार्यालय या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या कार्यक्रमाला तहसीलदार सुधीर सोनवणे, गटविकास अधिकारी करपे, तालुका कृषी अधिकारी माळी, माविन लेखा अधिकारी प्रवीण पाटील, अध्यक्ष अपर्णा महाडिक, उपाध्यक्ष रत्नप्रभा सोनकर, सदस्य मंदा भालेराव आणि व्यवस्थापिका दीप्ती सावंत उपस्थित होते.
नमस्कार. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत लोकसंचलित साधन केंद्र खेड. आज आम्ही तालुका स्तरावर सुधारित पुरुषांचा सन्मान केलेला आहे. खेड तालुक्यामध्ये 40 गावांमध्ये लोकसंचलित साधन केंद्रामार्फत जे गावांमध्ये जे काम केलं जातं त्या कामामध्ये आम्हाला ग्रामीण भागामध्ये या ज्या पुरुषांचं सहकार्य मिळतं, आम्हाला आमच्या कामामध्ये जे पुरुष मदत करतात अशा पुरुषांना आम्ही तालुका स्तरावर बोलून त्यांचा सन्मान केलेला आहे. आणि आमची अशी अपेक्षा आहे की त्यांनी आज आम्ही एका गावातल्या एका पुरुषाचा सत्कार केलेला आहे, भविष्यात आम्हाला एका गावातल्या 10 पुरुषांचा सत्कार करायची वेळ आली तरी आम्ही तो आनंदाने करू. अशा पद्धतीचं आम्हाला गावामध्ये सहकार्य त्यांचं सतत मिळत राहो हीच आमची इच्छा आहे. ज्या आमच्या महिला आहेत, ज्या कृषी क्षेत्रामध्ये, शेती क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतात, त्यांना जसं म्हटलं जातं महिलेचं पुरुषाला सहकार्य असतं, तसं पुरुषांचं पण महिलांना सहकार्य असतं. आम्ही हे आज असं दाखवून दिलेलं आहे की महिलाच पुरुषांच्या पाठीमागे उभी नसते, तर पुरुष देखील महिलांच्या पाठीमागे उभी असते आणि त्याच्यामुळे आज तालुका स्तरापर्यंत आमच्या महिला फिरत आहेत. आज बचत गटाच्या माध्यमातून आम्ही महिलांना एक चांगल्या प्रकारची संधी दिलेली आहे, एक व्यावसायिकदृष्ट्याचं व्यासपीठ दिलेलं आहे. तिथे सुद्धा लोकसंचलित साधन केंद्राच्या माविम अंतर्गत ज्या महिला आहेत त्या कमी पडत नाही आहेत आणि ह्या पुरुषांचं जर सहकार्य त्यांना असंच मिळत राहिलं तर ही आज आमची ग्रामीण भागातली जी महिला आहे ती तालुका स्तरावर नाही, जिल्हा स्तरावर नाही, तर स्टेट लेवलला आणि स्टेट लेवलला पण जायला कमी करणार नाही, असं ह्या सगळ्या कार्यक्रमातून आम्हाला दिसून येतं आहे. तर मी सगळ्यांचे आज इथे आलेल्या पुरुषांचे, आमच्या महिलांचे, आमच्या अधिकाऱ्यांचे आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधनं इथे आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचे मी आज ह्या कार्यक्रमाच्या वतीने आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार. महिला आर्थिक विकास महामंडळ रत्नागिरी कार्यालयाअंतर्गत लोकसंचलित साधन केंद्र खेड या तालुक्यातील 40 गावामधील निवडक ते 24 जे पुरुष होते त्या पुरुषांचा सन्मान कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी सन्मान कार्यक्रमासाठी खेड तालुक्याचे तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी तसेच BDO या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या ठिकाणी आज 24 पुरुषांचा जे गावागावामध्ये महिलांच्या बचत गटामार्फत जे उपक्रम चालू असतात त्या उपक्रमासाठी जे आपल्याला मदत करत असतात अशा पुरुषांचा आपण आज या ठिकाणी सत्कार केलेला आहे. धन्यवाद.
खेड तालुक्यातील खोपी गावात धनगर समाजाची 4 घरे वणव्यात जळून खाक झाली. खेड तालुक्यातील खोपी गावात सह्याद्रीच्या पायथ्यापाशी वसलेली आदिवासी बांधवांची 4 घरं 22 मार्च रोजी दुपारनंतर लागलेल्या वणव्यामध्ये जळून खाक झाली. सदर घरातील समाज बांधवांना शासनाने त्वरित मदत करावी आणि त्यांना हक्काची घरं मिळावी यासाठी उबाठा कार्यकर्त्यांनी तहसीलदारांना निवेदन सादर केले. यावेळी दापोली विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील, खेड उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख दत्ताराम खिलारे, शहर प्रमुख शेखर पाटणे, माजी नगरसेवक गटविकास प्रमुख बाळा खेडेकर, सचिन उर्फ बबलू सकपाळ आणि मान्यवर उपस्थित होते.
आणि आता वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.